आज सत्तावीस मे दोन हजार पंचवीस ची बदली अपडेट काय आलेली आहे या ठिकाणी आपण पाहूया. जिल्हांतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस आजची अपडेट कोणती या ठिकाणी आपण पाहूया. पोर्टल चालू आहे, पोर्टल बंद नाही. आणि पोर्टलमध्ये न्यू नोटिफिकेशन त्या ठिकाणी आलेली आहेत अठ्ठावीस तारखेची, ती कोणती या ठिकाणी आपण पाहूया. डाटा अपडेट करण्यासाठी दोन दिवस डेटा सुरू केलेले आहे, तरी कृपया कोणत्या शिक्षकांचा डाटा अपडेट करायचा असेल तर दोन दिवसात करून घ्यावा ही विनंती. तर बघा या ठिकाणी सांगितलं बघा, सर्वांना विनंती की आपण जी बदली पात्र शिक्षकाची यादी प्रसिद्ध केलेली आहे या यादीनुसार काही शिक्षकांच्या जर दिनांकामध्ये बदल असेल तर किंवा शाळेमध्ये बदल असेल तर ते आज दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस आणि उद्या दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस या दोन दिवसामध्ये, बघा आजची सत्तावीस तारीख उद्याची अठ्ठावीस तारीख म्हणजे उद्या आज आणि उद्या या दोन दिवसामध्ये उद्या संध्याकाळपर्यंत त्या आपल्या प्रोफाईलमध्ये आपण अपडेट करू शकतो ऑफिसला भेटून घ्यावे. यानंतर कोणत्याही परिस्थितीमध्ये बदलाची सुविधा उपलब्ध होणार नाही. बघा अठ्ठावीस तारख अठ्ठावीस तारखेनंतर कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या प्रोफाईलमध्ये त्यात बदल करता येणार नाही, याची सर्वांनी गांभीर्याने नोंद घ्यावी ही विनंती. जिल्हा बदली नियंत्रण कक्ष जिल्हा परिषद बुलढाणा. ही जरी जिल्हा परिषद बुलढाणा जिल्हा बदली नियंत्रण कक्ष बुलढाण्याची असली तरी सर्व जिल्हा परिषदांना हे नियम लागू आहे. आपण ऑनलाईन पोर्टल ओपन करून पाहूया, त्यामध्ये काय दिसत ते तुम्हाला तुम्हाला दाखवतो. बघा आपण जर ऑनलाईन पोर्टल ओपन केलं, आपण डॅशबोर्डवर या ठिकाणी आपण जर ऑनलाईन पोर्टल ओपन केलं तर आपण पाहू शकता या ठिकाणी ही जी तारीख दिलेली बघा अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस या ठिकाणी ही न्यू नोटिफिकेशन या ठिकाणी आलेली आहे. आज आपल्याला उद्या आज आणि उद्या या दोन दिवसात आपल्याला C O E O add and update school and teacher data, B O add teacher data ही जी हे जे आहेत हे आपल्याला अपडेट करायचे आहेत. म्हणजे आपली स्वतःची जी प्रोफाईल आहे ते अपडेट करण्याची दोन दिवस आपल्याला दिलेले आहेत. म्हणजे बघा बदली कोणत्याही परिस्थितीत शंभर टक्के बदल्या होणार आहेत, बदल्या या शंभर टक्के होणार आहेत, कारण या मुख्यमंत्री शंभर दिवसाच्या उपक्रमातला एक हा घटक आहे आणि या शंभर टक्के दोन शंभर टक्के या बदल्या होणार आहेत आणि तेही संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार संपूर्ण महाराष्ट्रात या बदल्या होणार आहेत. आणि हा महत्वाचं म्हणजे जर जिल्हा अंतर्गत बदल्या झाल्या तर आंतरजिल्हा बदल्या देखील होणार आहेत. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.